हाँ हाँ हाँ.
अर्जुन दादा जावळे जरा माईकशी संपर्क करा.
हेलो,
एक नंबरच्या कुस्तीला प्रारंभ होतोय. सलामी दिली जाते. बाबा फकीर विरुद्ध देवा थप्पा, महामुकाबला.
बहुत बढ़िया, मजा आ जाएगा.
आप सबको सगळ्यांना एक जगा करो, जगा करो.
हे वाजवणारे थांबा,
वाजवणारे थांबा एक मिनिट. एक महत्वाची सूचना सांगतो. त्या बिंदू दारासिंगजी जे आहे ते माझे चांगले मित्र आहे आणि एका फोनवर त्यांनी हो- सहमती दिली आणि ते आले, त्याबद्दल त्यांचा मी धन्यवाद करतो सगळ्यांना.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी. जागतिक कीर्तीचे पैलवान धारा सिंग त्यांचे चिरंजीव. वाजंत्रीवाले तुम्ही थांबलं तरी चालेल.
आणि या कुस्तीचे पंच असणार नवाबाई कुरेशी.
नवाबाई कुरेशी, टाळ्या करा, त्यांच्यासाठी फार मोठं काम आहे कुस्तीसाठी. नवाबाई खरोखर या भागात, या जिल्ह्यात खऱ्या अर्थानं कुस्तीसाठी वाव.
इधर दोनों दोनों इधर देखो.
बोला बजरंग बली की जय श्रीराम.
जय जय श्रीराम. आता कसं सांगायचं हे पहा, शेवटची कुस्ती सहकार्य करा. पब्लिकला हात जोडून विनंती, मायबाप जनतेला हात जोडून विनंती, सहकार्य करा.
हेलो हेलो, ये देखिए मैं हिंदी में
कवटाळे साहेब पोलीस निरीक्षक, कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी, आतली गर्दी कमी करा. कुस्ती चालू झाली. बाबा फकीर देवा थप्पा. ओ
सर सर बोलो, हिंदी में बोलता हूँ, मेरी बात सुनिए पब्लिक. ये दोनों पहलवानों को आपने इनकी कलाकारी देख ली. इस कुश्ती को पूरे हिंदुस्तान की बहुत डिमांड है और ये कुश्ती आपके शहर में आपको देखने को मिल रही है आदरणीय श्री बाला साहब संचेती सर के बर्थडे पर. तो ये कुश्ती देख रहे हैं आप, बहुत भाग्यशाली हो. पूरा हिंदुस्तान लाखों रुपए देता है लेकिन ये लड़ते नहीं. आज इनका फैसला आप वैजापूर शहर में, क्या बात है.
ओ ओ शबास शबास.
नहीं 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 फकीर, नहीं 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 नहीं
कुरेश कुरेशी पैलवान, जरा वाजंत्रीवाल्याला सूचना करा.
सर ठीक. ए वाजंत्री बंद करो, ए वाजंत्री बंद करो. सर सर कैसे सर बोलिए.
लोहे से लोहा टकराते हुए, लोहे से लोहा.
हो, शाबास शाबास. खरोखर आज रेकॉर्ड ब्रेक पब्लिक आलेला आहे. हा, ही कुस्तीची किमी आहे, हा कुस्ती खेळ आहे. शाबास शाबास. हो हो, कुठलाही फड असू द्या, कुस्तीचा फड असू द्या, कीर्तनाचा फड असू द्या, तमाशाचा फड असू द्या, मराठी माणूस रंगून जातो.
क्या बात है, क्या बात.
कवटाळे साहेब, कवटाळे साहेब यांना समोरच्याला खाली बसवा. स्टेजवरच्या सगळे माणसं उभे राहिलेले, सगळे इकडे बघा, सगळे उभे राहिलेले.
ताली वाजवा ताली. अरे ताली बजाओ यार.
इथे काही दिसत नाही समोर. कुस्ती दोन मिनिटं थांबवा आणि हे समोरच्या खाली बसा, सगळे खाली बसा. यांना विनंती करतो मी, खाली बसा.
ए बा, कुस्ती थांबवा, कुस्ती थांबवा, कुस्ती थांबवा. कुरेशी पैलवान कुस्ती थांबवा.
एक मिनट रुकिए पहलवान, दोनों पहलवान रुक जाइए.
मध्ये असतोय, पण पैलवांनी विनंती केलेली आपल्याला सगळ्याला खाली बसा म्हणून. जर तुम्ही खाली बसला तर तुम्हाला कुस्ती पाहता येईल. तेव्हा ते समोरचे उठायला लागले, साहेब पुढे या, साहेब पुढे या. हा, त्यांना सांगितलेलं कळलं नाही. हा, पुढे या. बस. हो हो हो, बस. आणि मशिनरी तापली. अरे बाप रे, वा, अरे अरे, बस. करमणूक म्हणून बघून जाऊ नका, आपल्या घरात अशी तयार करा. काळाची गरज आहे. कोणावर हात उचलण्यासाठी नाही, उचललेला हात वरचेवर धरण्यासाठी. सगळं डेरीला घालू नका पैसा सकट, घरच्या डेऱ्या मजबूत करा. हा, आजच्या काळात संपत्ती महत्वाची नाही, संतती महत्वाची आहे. ही वस्तुस्थिती आहे. आजचा तरुण व्यसन आणि फॅशन या दोन गोष्टींच्या आरी गेलेला आहे. आजचा तरुण दिशाहीन झालेला आहे. समोरचे खाली बसा. मोबाईल आमच्याकडे पण मोबाईल आहे, मोबाईल ठेवा खाली. हो हो, ते मोबाईल वाले बघा साहेब जरा, मोबाईल प्रत्येक जणाकडे आहे. हो, भले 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 बच गयो, फिर भी पकड़ा गयो बाबा फकीर. शाबास आहे. देवा थप्पानी बाबा फकीर असा महामुकाबला चालू झालेला आहे. बच्ची गोटा बच गयो धोबी आगे धोबी. हो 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 हो, करा टाळ्या.
याचसाठी केला होता ठास बाळासाहेब सेठ, याचसाठी केला होता ठास.
या को- या-
लाखो रुपयाची उधळण या कुस्ती खेळावर.
सर, हॅलो तात्या, या कुस्तीला पाच मिनिटं देण्यात येत आहे.
हा, पाच मिनिट. चला कुस्ती करा. पाच मिनिटाचं टायमिंग दिलेलं आहे. खरोखर हो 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 हो, मागणं ढकलू नका.
हॅलो हॅलो हॅलो
आपण फार मोठं काम केलंय, फार मोठी प्रेक्षकांसाठी पर्वणी उभा केलेली आहे. हा विनंती, हे पहा, पोलीस डिपार्टमेंटला ऍक्शन घ्यायला लावू नका कोणी आता. हो हो साहेब, बच गयो बच गयो साहेब. हा,
दोन्ही पैलवानचा
एकशे ऐंशी किलो वजन आहे दोघांचं.
आता शेवटचे एक मिनिट दिलेले आहे कुस्तीला.
शेवटचा एक मिनिट. वक्त किसी का इंतजार नहीं करता, वक्त किसी का गुलाम भी नहीं होता. वेळ कोणासाठी थांबत नाही. एक मिनिट दिलेला आहे. एक एक सेकंद भूतकाळात जमा व्हायला लागलेला आहे. कुस्ती मध्ये करा. एक मिनिटाचं टायमिंग, त्यातले काही सेकंद भूतकाळात जमा झालेले आहेत. वेळ कोणासाठी थांबत नाही. जो सकाळी पाच रुपयाला पेपर मिळतो तो संध्याकाळी पाच रुपये किलोने मिळतो, कारण त्याची वेळ गेलेली असते. वेळेला फार महत्व आहे. कुस्ती करा, कुस्ती करा.
दोन मिनिटाचा टाइम, शेवट दोन मिनिटाचा.
दोन मिनिट. देवा थप्पा दोन मिनिट. बाबा फकीर दोन मिनिटाचे टायमिंग दिलेला आहे. हे बघ, हे पहा, शिट्ट्या मारू नका. इथं काय गौतम पाटील आली काय शिट्ट्या मारायला लागलाय? हा, शिट्ट्या मारायला फड नाही. हा, गौतम पाटील आल्यावर शिट्ट्या मारायच्या असते त्या.
पैलवान डाव बताइए पैलवान.
हो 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 हो, अरे बाप रे, हो हो.
बस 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 बस.
आणि कुस्ती बरोबरीत सोडवलेली.
दोन्ही दोन्ही पैलवान.
अतिशय, एक मिनिट डीजे लावू नका. अतिशय शांततेत मैदान पार पाडल्याबद्दल तमाम कुस्ती शौकीन, सर्व पैलवान मित्र, वस्ताद मंडळी सर्वांचं मी कुस्ती निवेदक युवराज केचे, अकलूज तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, मनपूर्वक आभार.